नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील इजळी येथे संन्यास दीक्षा व श्रीपंचावतार उपहार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयाच्या संचालिका ब्रह्माकुमारी पूजा दिदी यांना आग्रहाचे निमंत्रण देखील देण्यात आले होते. पूजा दिदी यांनी उपस्थित राहून धर्मकार्यासाठी आपलं पुढील आयुष्य अर्पण करणारे श्री देवेंद्र कुमार मुगल यांना त्यांच्या संन्यास दीक्षाविधीबद्दल त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर विश्वास, सुख, शांती स्थापित करण्याचे आपले मोलाचे विचार त्यांनी आपल्या मनोगतात मांडले. या कार्यक्रमात पूज्य श्री महंत आचार्य यांचे जवळून सानिध्य प्राप्त झाले. त्यांचे विचार ऐकायला मिळाले, जे खूप प्रेरणादायी नक्कीच ठरतील असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी पूजा दिदी यांनी महाशिवरात्री निमित्त 26 फेब्रुवारीला आयोजित करण्यात आलेल्या सहस्त्र शिवदर्शन सोहळ्यास सर्व भाविक भक्तांनी बसवेश्वर चौक जवळ ओम शांतीनगर, बारड रोड, मुखेड येथे उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. हा कार्यक्रम प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्व विद्यालयाच्या संचालिका पूजा दिदी यांच्याकडून आयोजित करण्यात आले आहे. निळकंठ जाधवसह Mind Light मीडिया.